हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आता पाणीपुरी बनवणार आहे. तर म्हटलं चला पाणीपुरीचं बेत करूया. आणि मी आले, थोडंसं आवरलं, कपडे मशीनला लावून दिले, त्याच्यानंतर झाडून वगैरे थोडेसे काम आहे. पण त्याच्या आधी भूक लागलेली आम्हाला, मग मस्त पाणीपुरीचाच आम्हाला खायची आहे. तर त्याच्यामुळे मी पाणीपुरीचं सामान घेऊन आलेली आहे. छोटी बारीक शेव असते ना ती, तर ती बारीक शेव आणलेली आहे. त्याच्यानंतर लिक्विड फॉर्ममध्ये आणलेलं आहे स्पेशल इमली चटणी. तर ही इमली चटणी आणलेली, तर ही ट्राय करू, बघू आपण कशी छान लागते. आणि आताच आहे, एक्सपायर डेट वगैरे काही नाही, सर्व व्यवस्थित पाहून आणले. आणि ही आता ट्राय करणार आहे मी पाहून, म्हणजे कशी लागते काय. आणि त्याच्यासोबत लिक्विड फॉर्ममध्येच हे ना चौपाटी पाणीपुरी, तर ती आणलेली आहे. तर ही सुद्धा हे पाणी ना जे बॉक्समध्ये असते ना पावडरमध्ये, तर ती न आणता मी ही लिक्विडमध्ये आणलेली. ही पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. आणि बघू आता याची टेस्ट कशी, मी तुम्हाला दाखवतेच. तर आणि हे पाणीपुरीचे बाउल्स, तर ते आता आपण पाणीपुरी करायला घेऊ आणि कशी लागते ते पण तुम्हाला दाखवणारच आहे तशी. आता मी कांदा चॉपिंग करून घेते. त्याच्यानंतर बटाटे आहे ना ते सुद्धा आपले बॉईल झालेले आहे. ते बटाट्याची आता चटणी करून घ्यायची आहे आपल्याला पाणीपुरीसाठी. तर बटाटे ऑलमोस्ट झालेच आहे, तर ते सुद्धा मी काढून घेणार आहे. तर आज पाणीपुरीचा बेत आहे.
चटणी मसाला.
तर आता मी हे धुवून घेते सर्व. तर ना आता पाणीपुरीसाठी कांदा चॉपिंग करून घेते. परत बटाटे वगैरे सर्व बॉईल तर झालेले आहे. तर कांदा आणि कोथिंबीर चॉप करून घेते मी पटकन. तर आज काय मनात आलं, म्हटलं आद्विकला कधी 2 दिवस झाले तो त्याने पाणीपुरीचं चालू होतं. म्हटलं चला आता घरीच आपण हे सर्व करू आणि पोटभर खाऊ घालूया, तर मनसोक्त खातील. आणि म्हणून मग मी हा बेत आज ठरवला. आणि त्याला एकदम सरप्राईज होतं की आज नाही का मम्मा असं काही आणणार आहे, पाणीपुरी देणार आहे. एकदम त्यांना कोण दोघांना माहिती नव्हतं. ते दोघांनी बघून ना खुश झाले एकदम. असं साहित्य मी पाणीपुरीचं आणलं ना, तर एकदम खुश होऊन गेले दोघंच्या दोघं. त्यांना खूप भारी वाटलं. आणि म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आपल्याला असं पण मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा असतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला तर आपल्याला दुसरं काय लागतं. तर मला पण भारी वाटलं आणि आधी खूप जाम खुश झाला. आणि म्हणून मग चला आता कधीतरी त्यांच्या आवडीचं असं मध्ये म्हणजे त्यांनी ठरवलं पण नसतं, ते आपण जी गोष्ट करतो ना ते तेव्हा ते खूप जास्त खुश होऊन जातं मुलं. आणि म्हणून मग मी हा बेत आज केला. आता कुस्करून घ्यायची आहे.
तर मस्त छान चटणी बनवते आता मी बटाट्याची. आधी जर प्लॅन राहिला असेल ना तर चणे पण मस्त रात्री भिजत टाकले असते आणि चणे बॉईल केले असते, पण ठीक आहे आता नेक्स्ट टाईम. चणे तर नाही आता ह्यावेळेस, पण हे बाकी इतकं साहित्य तर रेडी केलंच आहे मी. आणि मस्त छान टेस्टी होणार आहे आपली पाणीपुरी आजची. थोडीशी धने पावडर टाकून घेते मी, लाल तिखट मसाला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. थोडंसं कांदा आणि कोथिंबीर, त्याला चांगला आता मिक्स करून घेते मी. आहे ना लिक्विड जे पाणीपुरीचं ते आपण याच्यात मिक्स करून घेऊया. आपण आता अर्धीच करूया. फक्त आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं ना आपण आता लगेच दुसऱ्या भांड्यात घेऊन येऊ.
दीदी, बघ ना गं काय झालंय.
तर हे चिंचेचं पाणी. तर हे पण रेडी झाले आपलं. तर आपण कांदा काढून घेतो.
त्याच्यावरती कोण?
मी आता हे पॅकेट्स आहे ना मस्त एअर पॅक डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून मग आपल्याला ना परत लगेच कधी खायचं आहे ना तर करता येईल. आणि हे मस्त अशी पॅक करून अशी ठेवून दिली मी चटणी याच्यामध्ये, फ्रीजमध्ये ठेवून देते आता. कधी पण मुलांना जर बाहेर खायची बाहेर नेण्यापेक्षा आहे ना म्हटलं घरीच मग असं बनवून देऊ. तर आता आपली पाणीपुरी ऑलमोस्ट रेडी झाली, मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला हे पाणीपुरी पुऱ्या काढून घेते मी आता प्लेटमध्ये आणि मग मस्त ट्राय करू आपण पाणीपुरी. आणि कशी झाली मी तुम्हाला नक्की सांगते.
तर ना मला पिझ्झा बनवायचा होता आज, कारण की आद्विकचं कधीपासून पिझ्झाचं चालू होतं, पिझ्झा बनव पिझ्झा बनव. मी म्हटलं आता वेळ पण नव्हता आणि मला परत भाज्या आणाव्या लागल्या, अशा भाज्या आणायच्या आणि ते म्हटलं मग जाऊ दे, तर म्हटलं मी नंतर आणेल. तर म्हणून मग पाणीपुरी पण त्याला आवडते, दोघांना पण आवडते पाणीपुरी. तर म्हटलं चला पाणीपुरीच करू दोघांसाठी. आणि तुम्हाला मी दाखवते माझं पाणीपुरीचं सेटअप आता रेडी झालेलं आहे. इथं पाहू शकता. तिकडे जात आहे. तर माझं पाणीपुरी मस्त छान रेडी झालेली आहे. साहित्य सर्व इथं घेतलंय पाणीपुरीचं, पाहू शकता तुम्ही, पाहू शकता. तर आता मी पाणीपुरी घेते हॉलमध्ये, आता बसतो मस्त छान निवांत आणि पाणीपुरी एन्जॉय करते मी आद्विक दिशूसोबत. आणि आद्विक जास्त खुश झाला पाणीपुरीसाठी, कारण की त्याला खूप जास्त आवडते. तर आता आपण पाणीपुरी खाऊया. चला मग ट्राय करू आता. प्लेट आणायला पाहिजे ना आणखी? आण प्लेट. हां, बाउल नाही, प्लेट आण ना साधा. तू ट्राय करतो का पहिले? तुला शेव पाहिजे फक्त आणि गोड पाणी, तिखट पाणी. ते पातेलं आहे ना दीदी, ते पण घेऊन येत. आणि डिश आणली. हा, बसून करायचं. कशी झाली? यम्मी. कशी झाली आदू? आता दीदीला ट्राय करायला देऊ. हा, कशी झाली आपण?
आता ना मी ट्राय करून बघते. तर जस्ट मी आद्विकला झोपून दिलं. आद्विक झोपला आणि भांड्यांचा एवढा पसारा पडला याला भांडे घासून घेते पहिले. दिदू, आजूचा डबा काढून दे ना. तर आता आवरायला घेतलं आणि जेव्हा आपण कोणताही पदार्थ करतो ना, त्याच्यानंतर भांडे खूप जास्त निघतात आणि आपण आहे ना नवीन नवीन भांडे काढतो. तर मी खूप भांडे काढलेले होते काचेचे, मस्त ग्लासेस ते वेगळे. तर छान वाटतं, पण आहे म्हणून यूज करतो, पण मग भांडे पण खूप निघतात. आता मी पटकन सर्व भांडे वगैरे घासून घेणार आहे. मुलांचे टिफिन असतात, तर ते सर्व खूप जास्त दुपारचे पण भांडे असतात. तर मग मी म्हटलं आधी किचन आता क्लीन करते, कारण की सर्व आवरलं माझं, तर किचन माझं हे क्लीन करायचं बाकी राहिलेलं होतं. कपडे टाकायचे आहेत. कपडे मी आल्यानंतर लगेच मशीनला लावून दिलेले होते, त्याच्यामुळे कपडे आता झालेले आहे. पण हे भांडे घासून घेते, मग नंतर टाकेन. तर ना असं किचन क्लीन झालं की खूप भारी वाटतं खरंच. आणि मला मस्त किचन टापटीप आणि क्लीन लागतं. आणि तुम्ही पाहिलं मस्त चकाचक किती कमी वेळेत केलं. त्याच्यानंतर लगेच कपडे पण म्हटलं टाकून घेते. आहे वेळ, जर एकदा कामं करायला सुरू केलं ना तर नॉनस्टॉप कामं केलेली बरी. मग एक काम केलं आणि बसलं आणि एक काम केलं बसलं आणि खूप जास्त कंटाळा येतो. त्याच्यामुळे मग मी काय करते, लगेचच कामं सुरू करते करण्यासाठी. आणि इथं कपडे पण झाले होते, तर कपडे टाकून घेते. आणि संध्याकाळचा मग काय होतं, आद्विकचा मला अभ्यास घ्यावा लागतो रोज, तर त्याच्यामुळे मग ते त्याच्यासाठी एखादा तास तरी जातो. आणि तो कंपल्सरी बुक घेऊन येतो, मम्मा आज अभ्यास दे मला. त्याचं खूप भारी आहे, त्याला ॲडिशन आहे ना सोडवायला खूप जास्त आवडतं ते ॲडिशन. आणि रोज माझ्याकडनं घेतो गणित आणि सोडवत बसतो. तर ते एक चांगलं आहे, त्याला आवडतं म्हणून. आणि आता पटकन हे सर्व कपडे टाकून घेते. आणि आता संक्रांत झाली तरी पण थंडी काही कमी होत नाही, खूप जास्त गार लागतं घरामध्ये. आणि आता तर आज तर खूप जास्त, म्हणून ना कधी कधी थंड पाण्यात काम करण्याचा पण असा कंटाळा येतो. तर बसते मध्ये मध्ये, तर 2-3 वेळेस बसले म्हटलं, पण जाऊ दे म्हटलं, बसले तर परत कामं राहून जातील.
आणि असं काय होतं, सकाळी 5लाच उठलेली असते. 5पासून जी कामं माझी चालतात तर रात्री 10पर्यंत नॉनस्टॉप माझी कामं असतात. मी अजिबात दुपारी झोपत नाही. सकाळी पहाटे 5ला उठते तर रात्री 10पर्यंत माझे नॉनस्टॉप कामं चालूच असतात. घरातलं, जॉब, मुलांना सांभाळणं, या सर्व गोष्टी, जेवणाचं सर्व बघणं त्यांना, आणि लहान मुलांना मध्ये मध्ये काही ना काही करावं लागतं, तुम्हाला माहितीच आहे. ह्या सर्व गोष्टी एकटीला मॅनेज कराव्या लागतात. आणि ह्या धावपळीमध्ये ना कधी कधी खूप जास्त थकते आणि असं वाटतं अरे कोणतरी कधीतरी आयतं जेवण दिलं ना तर बरं वाटेल, असं कंटाळा येतो स्वयंपाक करण्याचा कधी कधी. आणि आपण जरी केला ना कधी कधी खाऊसुद्धा वाटत नाही, असं म्हणजे थकल्यासारखं होतं. आणि मला तर असंच होतं. मग मम्मीकडे कधी गेली ना तर मम्मीने कधी काही छान मस्त बनवलं ना गरम गरम, इतकं आवडीने खाते ना, खूप जास्त भारी वाटतं. कारण की वर्ष वर्षभर असं मी गावाला वगैरे मला जाणं होत नाही आणि मुलांच्या शाळेमुळे माझ्या आणि लांबचा पण प्रवास येतो, धुळे नाशिक खूप लांब पडतं जायला, म्हणून आम्ही जास्त जात पण नाही. सुट्ट्या राहायला खूप कमी तेव्हाच जातो, असं मेमध्ये, मोस्टली मेमध्ये किंवा दिवाळीमध्येच आम्ही जातो, मध्ये जायला पण भेटत नाही. तर असं असतं माझं रुटीन. तिथं माझे सर्व कपडे झाले टाकून. कपडे तर झाले टाकून मस्त कपडे जस्ट तुम्ही पाहू शकता कपडे झालेले आहे माझे. आणि तुम्हाला झाडं दाखवायची होती तर कांद्याची पात ना खूप भारी झाली, मोठी झाली आता थोडीशी. तुम्हाला दाखवते एक मिनटं. पाहू शकता कांद्याची पात आणि एवढी छान झाली ना मस्त. वा, घरच्या घरी पात है ना, मस्त. टोमॅटोज पण खूप मोठे झाले इथे टोमॅटोज. आणि इकडं अशी आहे झाड तुळशीचे खूप सारे रोपं. गवती चहा तर खूप मोठा झालेला आहे. वरती कळ्या पण भरपूर आल्या. तर माझे ऑलमोस्ट सर्व कामं झाले, कपडे वगैरे, किचन ओटा तर क्लीन झालेला आहे. आणि मस्त छान आज पाणीपुरीचा बेत पण झाला. एक एवढी एवढी छान पाणीपुरी ना मस्त लागली एकदम, असं वाटतं की बाहेरच, आणि पोटभर खाल्ली म्हणून मुलांना पण छान वाटलं. आणि मन मन म्हणजे पूर्ण भरेपर्यंत खाल्लं ना मुलांनी तर भारी वाटतं. तर मस्त ब्लॅक टी करते माझ्यासाठी.
आता चहा घेते मस्त निवांत चहा. आणि चहा घेते मस्त आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे राहील. संध्याकाळचा स्वयंपाक काय बघते काय बनवायचं ते. तर ऑलमोस्ट माझी सर्व कामं झालेली आहेत. तर आता मस्त चहा घेते आणि संध्याकाळचा काय स्वयंपाक ते बघेल. आणि असं माझं रुटीन असतं. आज तर मस्त छान पाणीपुरीचाच बेत होता आमचा. आणि एक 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 कामं. आणि बघू आता दिशूला ट्युशन लावायचे आहेत, तर ते पण एक आता एक दोन दिवसामध्ये मॅथ्सचं ट्युशन लावायचं आहे. आद्विकचं अजून नेक्स्ट इयरला ट्युशन वगैरे लावायचे. आणि गावाचं पण प्लॅनिंग कॅन्सल होईल कदाचित, कारण की 8ला माझा पेपर आहे आणि 8लाच लग्न पण आहे. तर कसं करायचं काय माहिती, तर बघू. पण कॅन्सलच होणार, कारण की जमणारच नाही माझ्या पेपरमुळे. आणि आता एक्झाम पण स्टार्ट होणार आहे. आद्विकची तर सेकंड युनिट टेस्ट झालेली आहे, पण दिशूची बाकी. दिशू तुझी बाकी आहे ना? दिशूची बाकी राहिली आहे. असं शाळेनुसार वेगवेगळं शेड्यूल असतं. तर दिशूची बाकी, आता तिचं पण डेट वगैरे येईलच आता, कारण युनिट टेस्ट सुरू होतील. आणि असं होतं. तर सर्व आवरलं गेलं. आता चहा घेते मस्त निवांत, ब्लॅक टी माझा. तर चला बोलते ना. तर आता चहा झाला आहे माझा ब्लॅक टी. मस्त ब्लॅक टी घेते आणि मस्त थोडा वेळ अर्धा एक तास बसते. मग लगेच रात्रीचा माझा स्वयंपाक, ह्या गोष्टी राहतील सर्व रुटीन. स्वयंपाक, मुलांचा अभ्यास दिशू करते, तिचा सेल्फ स्टडी करते, आद्विकचा घ्यावा लागतो मला. तर हे असं सर्व असतं माझं. आणि आता मस्त चहा घेते पहिल्यांदा. तर चहाच्या टायमात जे थोडा वेळ मला बसायला भेटतं ना जरा निवांत माझं माझं एकटीने, तर तो मला वेळ खूप जास्त आवडतो, कारण की मी कोणाशीही बोलत नाही त्यावेळेस. मस्त छान एकटी बसते मी माझी माझी आणि शांतपणे काही गोष्टींचा विचार करते की असं करायला पाहिजे तसं. ह्या गोष्टी असतात माझ्या डोक्यात चालू, बाकी काही नाही. आणि असं माझं आजचं रुटीन होतं. आणि आमचं असं पाणीपुरीची आमच्या तिघींची अशी पार्टी झाली मस्त दुपारी आणि मस्त छान आम्ही एन्जॉय केलं तिघांनी. तर चला मी माझा हा आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.